Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपला जो काही व्हिडिओ आहे हा मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचदा होतं काय की ज्या वेळेस आपल्याला अर्जंट ब्लाऊज द्यायचा असतो किंवा आपली खूप प्रॅक्टिस झालेली असते आणि आपल्याला कमीत कमी टाइममध्ये ब्लाऊजची कटिंग करायची असते, तर त्यावेळेस काय करायचं? तर आज मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कशी म्हणजे डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग कशी करायची तर हे सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून डायरेक्ट कपड्यावर ब्लाऊजची कटिंग करणं खूप सोपं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्ही जर थोडं नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ बघितला तर डायरेक्ट कपड्यावर कटिंग सहजच करता येईल. आणि यामुळे हे होईल की तुमचा टाइम वाचेल आणि कमीत कमी टाइम मध्ये तुमचा परफेक्ट अशी ब्लाऊजची कटिंग सहजच होईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे, ॲक्च्युली साडीतून कट करून घेतलेला आहे आणि तो प्रिंटेड आहे. हे बघा, आणि त्याचा काठ जे आहेत ते एका साईडचे छोटे आणि एका साईडचे मोठे आहेत. तर जे काठ मोठे आहेत तर ते आपण बाहीसाठी घेणार आहोत आणि जे छोटे आहेत त्यापासून बॅकनेकला डिझाईन बनवणार आहोत. तर ह्या ब्लाऊजसाठी मी मॅचिंग असं अस्तर घेतलेलं आहे. तर हे जे काही अस्तर आहे तर ते बघा मी एक मीटर घेतलेलं आहे, कारण याच्या स्लीव्ज लॉंग आहे त्यामुळे. ठीक आहे, कटिंगच्या आधी मी तुम्हाला आता सांगते की आपल्याला कुठली कुठली मेजरमेंट्स लागतात. तर आपल्याला लागतं उंची, त्यानंतर छाती, कमर, बाही लांबी, दंडघेर, पुढचा गळा, मागचा गळा आणि मुंडा. तर बघा इथे हा जो काही ब्लाऊज आहे त्याची उंची आहे तेरा, तर त्यामध्ये आपण एक इंच मार्जिन तर टोटल चौदाला मार्किंग करून घेणार आहोत. त्याबरोबर छाती आहे चौतीस, तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर चौतीसचा चौथा भाग होतो साडेआठ आणि त्यामध्ये आपण इथे दोन इंच मार्जिन ॲड करणार आहोत. तर मग टोटल किती झाले बघा, आठ, नऊ, दहा आणि तो अर्धा म्हणजे साडेदहा झालेले आहे टोटल. तर तुमची पण जी काही छाती असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा. तर इथे तुम्ही दीड इंचसुद्धा मार्जिन ॲड करू शकतात, पण मी इथे दोन इंच घेतलेला आहे. ठीक आहे, तर त्याने काही फरक पडत नाही. त्यानंतर बघा आता ह्या ब्लाऊजची कमर आहे साडेसत्तावीस, तर ती आपल्याला डायरेक्ट फिटिंग करताना लागणार. बाही लांबी आहे अकरा, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन घेणार आहोत, कारण की अस्तरची बाही आहे त्यामुळे. दंडघेर नऊ फिटिंगला लागणार. पुढचा गळा आहे सहा, तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, तर टोटल साडेसहाला आपण मार्किंग करणार आहोत. आणि इथे मागचा गळा आहे साडेदहा, तर त्यामध्ये सुद्धा आपण अर्धा इंच मार्जिनसाठी ॲड करणार आहोत, तर ते किती झाले मग अकरा.
आणि मुंडा आहे पंधरा. तर हा जो काही मुंडा आहे तर तो आहे फिटिंगचा, टाकण्याचा नाही आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तर ते लक्षात राहू द्या. तर बघा मग अशा पद्धतीची ही मापं आहेत, त्यात आपण मार्जिन ॲड केलं. आता ही मापं टाकून आपण हा ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊयात. तर हे बघा मग आता इथे आपण सगळ्यात आधी अस्तर कटिंग करणार आहोत. तर आपण हा डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग करणार आहोत. तर बघा मी इथे अस्तर घेतलेला आहे. तर डायरेक्ट आता अस्तरवर मार्किंग करूयात आणि नंतर मग अस्तर ठेवून आपण ब्लाऊज पीस कटिंग करूयात. तर ह्या पद्धतीने बघा मी अस्तर डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि ज्यावेळेस प्रिन्सेस ब्लाऊज असतो त्यावेळेस आपण सगळ्यात आधी त्याचा मागचा भाग कटिंग करत असतो. तर बघा बंद बाजूच्या साईडने टाकायचं आहे आपल्याला उंची. तर तुमची जी काही उंची असेल त्यामध्ये तुम्हाला एक इंच मार्जिन ॲड करायचं आहे, मी याआधीच सांगितलेलं आहे. तर बघा सगळ्यात आधी मी आता पट्टीच्या सहाने खालच्या साईडला एक सरळ रेष मारून घेते, कारण बऱ्याचदा काय होतं की अस्तर कमी जास्त असतं आपलं, मग आपली कटिंग चुकायला नको त्यामुळे. त्यानंतर बघा आता इथून टाकायचं आहे आपल्याला ब्लाऊजची उंची तेरा अधिक एक, तर टोटल चौदाला मार्किंग केली. त्यानंतर इथून साडेपाच शोल्डर टाकायचा आहे. त्याचबरोबर बघा आता इथून खाली लगेच आपल्याला मुंड्याची मार्किंग करायची. तर मी इथे पावणे सहा मुंडा घेतलेला आहे. तर बघा आता ही लाईन ड्रॉ करून घेऊयात. तर ती काढायच्या आधी इथून मोजून घ्यायचं. बघा साडेपाच इथे येते, म्हणजे मोजल्याने काय होतं बघा आपली जी काही मार्किंग आहे ती तिरकी जात नाही आणि कटिंगसुद्धा मग परफेक्ट येईल. त्यामुळे तुम्हीसुद्धा बघा असं चेक करत जायचं आहे, नाहीतर बघा मग इथे जर आपण चेक केलं नसतं तर ते चुकलं असतं आपलं. ठीक आहे. तर बघा आता मुंड्याची मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक मार्जिन. तर इथे छातीचा चौथा भाग आहे साडेआठ इंच. हे बघा इथे साडेआठला मार्किंग करून घेऊयात आणि त्यानंतर पुढे दोन इंच मार्जिन, तर टोटल साडेदहाला मार्किंग केली. तर सेम तीच साडेदहा इंचाची मार्किंग आपल्याला इथे खालच्या साईडला सुद्धा करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि बघा ह्या पद्धतीने आता ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहेत आपल्याला इथून सुद्धा. त्यानंतर आता हा जो काही मुंडा आहे ना त्याचा आपल्याला निम्म घ्यायचं. तर बघा तीनला एक लाईन कमीला मार्किंग केली, इथून दीडला मार्किंग करायची, कारण की हा बॅक साईड आहे आणि बॅक साईडचा मुंडा हा आपण दीडला मार्किंग करून करत असतो. आणि बघा ह्या पद्धतीने आपण मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर इथे बॅक पार्ट आपला पूर्ण मार्किंग करून झालेला आहे. तर आता आपण हा कटिंग करून घेऊयात. तर कटिंग करताना सुद्धा काळजीपूर्वक करायचं आहे, बऱ्याचदा गडबडीत ते चुकण्याचे चान्सेस असतात. तर बघा इथून कटिंगला सुरुवात करूयात. जी काही आपण सरळ लाईन ड्रॉ केलेली होती ना तिथून, त्यानंतर बघा इथून वरती आणि जो काही मुंडा आपण ड्रॉ केलेला आहे ना तर तिथून कटिंग करायची आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने. तर इथे आपण गळ्याची मार्किंग केलेली नाहीये, तर ती आपण डायरेक्ट नंतर करूयात ज्यावेळेस आपण त्याचा बॅक नेकची जी काही गळा आहे त्याची मार्किंग करू त्यावेळेस. ठीक आहे. त्यानंतर बघा आता इथे आपल्याला स्लीवसुद्धा बसवायचे आहेत. बऱ्याचदा स्लीव्ज मोठे असले की बसत नाही, तर मी इथे चेक करून बघते की कुठे बसतील असं ते. तर तिकडनं तर बसत नाही आहे, आता इकडनं बघते. ॲक्च्युली हे चेक केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की आपला जो काही पार्ट आहे पुढचा तर तो कुठे कटिंग केला गेला पाहिजे, मग परत बाही पण पुरली पाहिजे. तर बघा इथून पुरते का नाही आहे, तर ॲक्च्युली याची बाहीच अकरा आहे आणि छाती पण चौतीस आहे, तर इकडनं पण ते पुरत नाही. बघा मी इथून पण एकदा चेक करून बघते, तर बघा साडे अकरा आता खूप वरती जात आहे, तर इथे पण कमी पडत आहे. तर अशा वेळेस काय करायचं मग बघा आता मी काय करते आता बॅक पार्ट जो आहे आपला म्हणजे तो ठेवून जो काही पुढचा भाग आहे त्याची मार्किंग करायची आहे, तर ती आता आपण करून घेऊयात पुढचा भाग आणि मग उरलेल्या याच्यामध्ये जॉईंट देऊन आपण बाही कटिंग करूयात. तर बघा इकडच्या साईडने मी एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर हा मागचा भाग आहे तसंच सगळ्यात आधी मार्किंग करून घ्यायचा आहे आणि मग पुढच्या भागासाठी त्यात काय काय चेंजेस करायचे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा सगळ्यात आधी आता ही मार्किंग करून घेऊयात या पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर आता सगळ्यात आधी काय करायचं आहे आपल्याला इथून जो काही मुंडा आहे ना त्याची मार्किंग करायची. तर पावणे सहाला मार्किंग करून घेतलेली आहे बघा बरोबर, आणि एक इंचाला मार्किंग करून मुंडाचा आकार देऊन घ्यायचा आहे, कारण की हा बॅक साईडचा मुंडा होता. इथे आता आपल्याला पुढच्या मुंड्याची मार्किंग करायची आणि जो मागचा होता त्याला बघा क्रॉस साईन केलं म्हणजे कटिंग करताना लक्षात राहील. त्यानंतर उंचीमध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे मागच्यापेक्षा आणि ही लाईन ह्या पद्धतीने काढून घ्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर आता इथे बघा अडीच गळा रुंदी घ्यायची आहे आणि इथे साडेसहाला मार्किंग करायची. तुमचा जो गळा असेल त्यात तुम्ही अर्धा इंच मार्जिन ॲड करून मार्किंग करायची आहे आणि हे बघा या पद्धतीने बॉक्स काढून घ्यायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर आता इथून क्रॉस एकला मार्किंग करायची आहे आणि हे बघा गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे, ठीक आहे. तर गोल गळा दिलेला आहे मी इथे. त्यानंतर इथून साडेतीनला मार्किंग केली. नंतर बघा इथून आपल्याला टक्स पॉईंटची मार्किंग करायची, तर मी साडेदहाला मार्किंग केलेली आहे. हे बघा वरून साडेदहा, तुम्ही खालून सुद्धा चारला मार्किंग करू शकतात. त्यानंतर ही जे काही पॉईंट आहे तिथून आता आपल्याला बघा दोन इंचाची मार्किंग करायची असते. हे बघा इथून इथपर्यंत, ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचं, इथून परत छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची. सात चौक अठ्ठावीस, दोन इंच मार्जिन आणि दोन इंच आपण ही जे काही टक्ससाठी कट मार्किंग केलेले आहे ना ते दोन, तर एवढं वाढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की ते आपल्याला फिटिंगच्या वेळेस कमी पडायला नको म्हणून, ठीक आहे. वरच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा तुम्ही घेऊ शकतात. तर size छोटी आहे, दोन इंच मार्जिन ॲड केलं त्यामुळे मी वरती काही एक्स्ट्रा घेतला नाही, फक्त खाली घेतलेला आहे, ठीक आहे. आणि बघा आता हा प्रिन्सेसचा जो काही शेप आहे तर तो आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर बघा इथून पण प्रिन्सेसचा आकार ह्या पद्धतीने द्यायचा आहे, ठीक आहे. आता ही दोनला पण अंतर ठेवून प्रिन्सेसचा शेप दिलेला आहे, त्यामुळे काय होतं की आपला पफ व्यवस्थित येतो आणि ब्लाऊज फिटिंगला नीट बसतो. बऱ्याचदा बरेच जण अर्धा एक दीडचंच मार्जिन पकडतात, मग अशा वेळेस पफ कमी येतं, त्यामुळे मग दोनचं पकडलं की छान असा फिटिंगला बसतो. त्यानंतर बघा बॅक पार्ट ठेवून आपण मार्किंग केली आहे त्याच्या उंचीची, तर तो पॉईंट हा पॉईंट जॉईन करायचा, साधारणतः अर्धा इंच एक्स्ट्राच असतं. ह्या पद्धतीने इकडनं पण मार्किंग करून घेतलेलं आहे, ठीक आहे. पुढच्या भागाची मार्किंग झालेली आहे. तर आता बघा मी ज्या पद्धतीने कटिंग करते त्या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा करून घ्यायचं आहे.
तर हे बघा इथून वरती, तर व्यवस्थित लक्षात राहू द्या, कारण की खूप साऱ्या मार्किंग असतात आणि बऱ्याचदा कटिंग करताना कन्फ्युजन होतं, त्यामुळे मग मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, तर तुम्हीसुद्धा नीट लक्ष द्यायचं आहे, म्हणजे तुमचं पण काही कन्फ्युजन होणार नाही, काही चुकणार पण नाही. नाहीतर बऱ्याचदा मार्किंग व्यवस्थित येते पण कटिंग कुठून करायची हे समजत नाही. तर बघा गळ्याच्या साईडने व्यवस्थित, शोल्डरच्या साईडने, आणि त्या शोल्डरच्या साईडने कटिंग केल्यानंतर मुंडा पण खूप महत्त्वाचा आहे की इथे आपल्याला पुढचा मुंडा कट करायचा आहे. तर बघा मी आता इथून कट केलेला आहे, जो काही प्रिन्सेसचा शेप आहे तिथून, आणि जी काही पुढच्या मुंड्याची मार्किंग आहे ना ॲक्च्युली बघा तिथून कटिंग करणार आहे. हे बघा या पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर बघा आता इकडचा सुद्धा जो काही मुंडाचा आकार आहे तिथूनच कट केलेला आहे. आणि बघा तो मधला जो काही दोन इंच ची मार्किंग करून आपण जो काही शेप दिलेला होता तर तो पार्ट आपल्याला कटच करायचा असतो बघा, त्यामुळेच मग आपण पुन्हा दोन इंच एक्स्ट्रा खाली मोजून घेत असतो, ठीक आहे. तर बघा हा पार्टसुद्धा आता आपला कटिंग झालेला आहे. तर आता काय आता मागचा भाग झाला, पुढचा भाग झाला आणि आपल्याला आता कटिंग करायची आहे बाहीची. तर बघा ह्या पद्धतीने आता बाही उरलेल्या याच्यामध्ये आपल्याला बसवायची आहे, पण इथे तुम्ही बघू शकतात की एवढ्याशा याच्यामध्ये आपली बाही पुरणार नाहीये, तर इथे आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. तर जॉईंट किती द्यायचा, कसा द्यायचा ते मी तुम्हाला सांगते. तर बऱ्याचदा आपण काय करतो की म्हणजे अस्तर परफेक्टच असतं, जॉईंट आपल्याला ब्लाऊज पीसला द्यावा लागतो, पण इथे असं झालेलं आहे की बाहीची लांबी जास्त असल्यामुळे आपल्याला इथे सुद्धा जॉईंट द्यावा लागणार आहे. इथून बघा छातीचा चौथा भाग साडेआठ पुरत नाहीये, मग आता काय करणार? तर बघा आता जो काही तुमचा ब्लाऊज पीस अजून उरलेला असेल तर तो थोडीशी पट्टी काढून घ्यायची, हे बघा ह्या पद्धतीने, आणि इथे तीच आपण जॉईंट देऊ शकतो. तर बघा मग मी एक्स्ट्राची इथे कट करते, ॲक्च्युली थोडी एक्स्ट्राच राहून देते जेवढी पाहिजे ना त्यापेक्षा, म्हणजे मग ते कमी पडायला नको, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण ठेवू शकतो, पण ठेवणार कसं, मग डायरेक्ट टीप मारून घ्यावा लागेल. आता टीप न मारता सुद्धा तुम्ही आधीच म्हणजे डायरेक्ट कसं होईल आता बघा, पुन्हा टीप मारायची, परत कटिंग करायची, अर्धी कटिंग आत्ता झाली, अर्धी कटिंग नंतर, तर त्यापेक्षा काय करायचं बघा, आता आपल्याकडं पिना असतात, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे ज्या आपण शिलाई कामासाठी यूज करतो. तर बघा मग इथून ह्या पद्धतीने हे ठेवून घ्यायचं आहे. आता एकाच साईडनी जॉईंट देऊयात आणि मग कटिंग करणार. आणि बघा खडूच्या सहाय्याने मार्किंग करायची आहे, तर त्याच्या आधी मी इथे बघा पिना लावून घेतलेल्या आहेत, तर दोन लेअर घेतलेले आहे, लक्षात राहू द्या, जॉईंट दोन ठिकाणी द्यायचं आहे आपल्याला. आणि बघा ह्या पिना व्यवस्थित स्टार्टिंगला मध्यभागी आणि शेवटी लावून घेतल्या म्हणजे ते हलणार नाही. आणि ह्या पद्धतीने मग आता बघा आपण व्यवस्थित घडी घालून घेऊयात. तर आता आपल्याला ते पुरणार आहे, ठीक आहे. नक्कीच लक्षात आलं असेल, टीप न मारता पिना लावून आपण आधी कटिंग करू शकतो आणि ज्यावेळेस ब्लाऊज शिवणार त्यावेळेस मग डायरेक्ट आता ते जॉईन करून घ्यायचं, ठीक आहे. तर बघा इथून तुमची जी काही बाही लांबी असेल त्याच्यात अर्धा इंच मार्जिन ॲड करून मार्किंग करायची बंद बाजूच्या साईडने. तर मग इथे मी साडे अकराला मार्किंग करून घेतलेली आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला इथून बघा खालच्या साईडने जी काही चेस्टची size आहे त्याचा चौथ्या भागाची मार्किंग करायची. तर मी इथे साडेआठला मार्किंग करून घेतलेली आहे. तीच साडेआठ इंचाची मार्किंग वरच्या साईडला सुद्धा करायची आहे आपल्याला बघा, म्हणजे ती तिरकं वगैरे काही जायला नको त्यासाठी. आणि बघा या पद्धतीने आता या लाईन ड्रॉ करून आपल्याला हा बॉक्स सगळ्यात आधी काढून घ्यायचा असतो. ही बेसिक स्टेप आहे आपली. त्यानंतर काय करायचं बघा, आता वरून खाली आपल्याला इथून तीनला मार्किंग करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून एक इंचाला, इथून आतमध्ये एक इंच आणि खालच्या साईडला एक इंच. तर ही जी काही आता वरून आपण तीन इंचाची मार्किंग केलेली आहे ना, तर ती साईजनुसार कशी घ्यायची तर याचा चार्ट मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर तो व्हिडिओ बघून तुम्हाला कुठल्याही साईजची परफेक्ट बाहीची कटिंग करता येईल. ठीक आहे, त्यानंतर बघा असे पॉईंट जॉईन केलेले आहे आणि ही जी काही लाईन आहे ना तर त्याचं आपल्याला निम्म घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याचं त्याचं निम्म. ठीक आहे, तर प इथून अर्धा इंच वरती अर्धा इंच खाली आणि ह्या पद्धतीने बाहीचा आकार इथे आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तर ही बाही कटिंगची एकदम सोपी पद्धत आहे, यात काहीही अवघड नाही आहे. मी सांगितलं त्या पद्धतीने मार्किंग केली की एकदम परफेक्ट येतं. आणि बघा आता एक इंच आतून केलेली होती ना मार्किंग, तिथून कटिंगला सुरुवात केली. त्यानंतर बघा हा जो काही बाहेरचा शेप आहे तिथून म्हणजे बाहेरनं बाहेरनं आता कटिंग करायचं आहे बघा. आणि ही बाही नंतर ओपन करून आपल्याला मधला भाग जो आहे तो कटिंग करायचा असतो. आधी बघा हे खालचं पण आपण कट करून घेऊयात, जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे म्हणजे ते व्यवस्थित सरळ येईल. ठीक आहे, तर बघा आता हे ओपन करून आपल्याला हे कट करायचं असतं, पण इथे आपल्याला जॉईंट द्यायचं आहे, त्यामुळे मग मी लगेच कट करत नाही. ज्यावेळेस आपण जॉईंट देणार त्यावेळेस ते कटिंग करून घेऊयात. ठीक आहे, तर बघा इथे मी चॉकने मार्किंग केली म्हणजे तेवढं मार्जिनमध्ये पकडायचं आहे तर ते लक्षात राहील. ठीक आहे, तर बघा आता इथे बाहीची कटिंग झालेली आहे, पुढचा भाग झालेला आहे, मागचा भाग झालेला आहे. तर फायनली म्हणजे अस्तरची आपली कटिंग झालेली आहे. तर आता आपल्याला हे अस्तर ठेवून ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, सगळ्यात आधी आपण बाही कटिंग करून घेऊयात. तर बघा जो काही मोठा काट आहे तर तो आपल्याला बाहीसाठी घ्यायचा. तर मी इथे डबल घडी करून घेतलेली आहे आणि तिथे बघा आता बाही जी काही आपण अस्तरची कटिंग केली ना ती ठेवून घ्यायची आणि कडेकडेला सगळ्या साईडने थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून हे कट करायचं आहे. हे बघा तर इथे बाही कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता उरलेला पार्ट आपण कट करून घेऊयात. तर बघा इथे मी बॅक पार्ट ठेवते आणि मग तो सुद्धा कडेकडेने थोडंसं मार्जिन ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता पुढचा जो काही भाग आहे तर तो आपल्याला कटिंग करायचा. तर बघा हा पार्ट इथे बसतोय तर तिथे सुद्धा थोडंसं कडेकडेने सगळ्या साईडने मार्जिन ठेवूनच कटिंग करायची आहे, म्हणजे कटिंग करताना आपल्याला कमी पडायला नको कपडा म्हणून. ठीक आहे, नंतर तर आपण ब्लाऊज पीस अस्तर जॉईन करून एक्स्ट्राचं कट करतच असतो. ठीक आहे, त्यानंतर बघा आता उरलेला जो काही एक पार्ट आहे तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा तो तिथे बसूयात, म्हणजे उरलेला जो काही कपडा आहे तर तो आपल्याला डिझाईनसाठी यूज करता येईल. ठीक आहे, तर बघा मग तो इकडच्या साईडने ठेवलेला आहे. आणि लक्षात राहू द्या, हे सगळं आपण डबल फोल्ड कपडा करून कटिंग करत असतो, कारण प्रत्येक पार्ट हा आपल्याला डबल हवा असतो. ठीक आहे. त्यानंतर आता हा काठसुद्धा आपण कट करून घेऊया, डिझाईनसाठी आपल्याला लागणार आहे. तर बघा मग आता इथे फायनली आपले ह्या ब्लाऊजचा अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा हे दोन्हींचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. तर हे आपण चौतीस साईजचा प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग केलेली आहे आणि स्लीवसुद्धा मोठ्या होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवर याची कटिंग केलेली आहे. तर डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग करण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कुठल्या कुठल्या स्टेप फॉलो केल्या गेल्या पाहिजे, कुठल्या टिप्स फॉलो केल्या गेल्या पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून असा ब्लाऊज पीसची कटिंग तुम्हालाही करता येईल. मेन म्हणजे प्रिन्सेसची डायरेक्ट मार्किंग करता येईल आणि दुसरं म्हणजे जर का मोठी स्लीव्ज असेल ती बसत नसेल तर कशा पद्धतीने जॉईंट दिला पाहिजे, बाही कशा पद्धतीने कट केली गेली पाहिजे, हे देखील मी तुम्हाला इथे आज सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काठाचा ब्लाऊज असेल तर बऱ्याचदा आपल्याला काठ कुठल्या साईडने कसा ॲडजस्ट करायचा ते सुद्धा समजत नाही, तर ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगितलेलं आहे. तर फायनली आपण चौतीस साईजचे काठपदरच्या ब्लाऊजची प्रिन्सेस ब्लाऊजची पूर्ण कटिंग केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने कटिंग करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.